मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे निफ्टी 50चा वन डेचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. आता आपल्याला इथे पाहायला मिळतंय की एक साईडवेज झोनमध्ये, म्हणजे वन डेच्या टाइम फ्रेमवर आपल्याला निफ्टी पाहायला मिळते आहे. पण लास्ट ट्रेडिंग सेशनमध्ये इथे काइंड ऑफ आपल्याला हॅमर कॅन्डल बनताना दिसली. मग हॅमर कॅन्डल काय सांगते? एक बुलिश ट्रेंड येऊ शकतो. पण येईलच का हे कसं समजणार आहे मित्रांनो आपल्याला? जेव्हा ह्या बॉक्सच्या वर जाईल तेव्हा आपण एक बुलिश ट्रेड यामध्ये पाहू शकतो. खाली ब्रेक केलं तर इथून एक सेलिंग प्रेशर सुद्धा परत येऊ शकतं. लक्षात ठेवायची, त्या टाइम फ्रेमची कॅन्डल आपण पाहतो आहोत ना, त्या टाइम फ्रेमवर त्याला अनालिस करणं गरजेचं असतं किंवा त्या टाइम फ्रेमची कॅन्डल क्लोज होणं गरजेचं असतं. तर वन डेमध्ये तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं इथे डिसिजन पाहायला मिळत नाहीये. त्यानंतर तुम्ही कधी पाहिलं तर या प्रकारे जेव्हा प्रिव्हियस टायमाला इथून सपोर्ट घेतलेला होता त्याला इथे ब्रेक केलेलं आहे, रिटेस्ट करून परत कॅन्डल इथे खाली, जोपर्यंत ह्या रेंजच्या वर जात नाही तोवर आपल्याला इथे कोणताही बुलिश ट्रेड ॲक्टिव्ह करायचा नाही आहे. पण आता इंट्राडेसाठी आपल्या लेवल काय असणार आहे त्या पाहण्यासाठी आपल्याला 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जावं लागणार आहे. तर मित्रांनो, इथे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आपण स्विच झालेलो आहे आणि इंट्राडेच्या लेवल आपण डेली आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. तुम्ही जाऊन त्या चेकआउट करू शकतात की किती त्याची ॲक्युरेसी आहे. सर्व रेकॉर्ड आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. आता सर्वात पहिले आपण रेझिस्टन्स आयडेंटिफाय करू की जे मला सर्वात पहिले इथे दिसतंय 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. आता जेव्हा आपण 15 मिनिटाची टाईम फ्रेम लावली तर आपल्याला 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमचाच ब्रेकआउटचा इथे वेट करायचा, म्हणजे कॅन्डलने त्याच्यावरती क्लोजिंग द्यायला हवी. तर फर्स्ट रेझिस्टन्स इथे, सेकंड आपल्याला इथे हे पाहायला मिळतंय. त्यानंतर थर्डसाठी आपण थोडंसं इथे चार्टला अजून मागे ऑब्झर्व करू की थर्ड मला या ठिकाणी हे पाहायला मिळतं आहे मित्रांनो. या प्रकारे माझ्यासाठी इथे 3 रेझिस्टन्स आयडेंटिफाय झाले. आता सपोर्ट कुठे? सर्वात पहिले सपोर्ट मला हा इथे पाहायला मिळतोय, जो की मी इथे ड्रॉ केला की खाली आला तर इथून सपोर्ट घेऊ शकतो. काय घेऊ शकतो? कारण इथे प्रिव्हियस टायमाला इथे सपोर्ट घेतलेला आहे मार्केटने. त्यानंतर पुढचा सपोर्ट कुठे दिसतोय मित्रांनो? हा इथे, हा शेवटचा सपोर्ट मला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कधी हा सपोर्ट ब्रेक झाला तर इथे फ्री फॉल होईल आणि या लेवलच्या जेव्हाही बाहेर निघेल ना तेव्हा टेलिग्रामला नवीन लेवल इथे अपडेट होणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, पण कॉल आणि पुट आपण तिथे प्रोव्हाइड करत नसतो. आपण तिथे फक्त प्राइस ॲक्शन विषयी माहिती देत असतो आणि मार्केट कशा प्रकारे बिहेवियर करू शकेल याच्याबद्दल ब्रीफ देत असतो मित्रांनो. तिथे कोणत्याही प्रकारचं कॉल आणि पुट आपण देत नाही, हे लक्षात ठेवायचं. व्हिडिओ कधी आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.